हगावने कुटुंबियांवर झालेल्या या दुःखद प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ दखल घेतली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित आयुक्तांना आपल्या निवासस्थानी बोलवून या प्रकरणाची सखोल माहिती घेतली आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिलेत. या प्रकरणात एक लहान बाळ केंद्रस्थानी असून त्याच्या सुरक्षतेचा विचार करून मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्या बाळाची तात्पुरती कस्टडी ही वैष्णवीच्या आई वडिलांकडे देण्याचे आदेश दिलेत. मुख्यमंत्री म्हणाले, ज्यांनी हा अन्याय केला आहे त्यांच्यावर कठोर आणि वेगवान कारवाई केली जाईल. ही घटना समोर आल्यानंतर राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या आणि सोशल मीडियावरही लोकांनी न्यायाची मागणी केली होती. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे पीडित कुटुंबियाला दिलासा मिळाला आहे. प्रशासनाची हालचाल सुरू झाली आहे. सध्या या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून लवकरच पुढील कारवाई अपेक्षित आहे.